जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi या यूट्यूब चॅनलवर. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस एक जानेवारी दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तर आजचा दिवस आम्हाला मोकळा घालवायचा नव्हता की विद्यार्थ्यांचा स्टडी नको व्हायला. शेवटी आपण पहिल्या दिवशी ज्या गोष्टी करतो त्या वर्षाच्या शेवटपर्यंत करतो, असं असतं. जर तुम्ही पॉझिटिव्ह वेने घेतलं तर सांगत आहे मी. ठीक आहे, त्यामुळे प्रत्येक विषयाचा अभ्यास हा झालाच पाहिजे. पहिला दिवस आहे त्यामुळे सकारात्मक विचार करा. पहिला दिवस आहे त्यामुळे कोणी काही चांगलं सांगत असेल तर ऐकून घ्या. काही गोष्टी जर तुमच्या अंगवळणी लागलेल्या नसतील चांगल्या सवयी तर त्या लावून घ्या. जे काही तुमचं टाइमटेबल असेल तर तुम्ही ठरवून घ्या. ठीक आहे, त्याच पद्धतीने आमचं जे टाइमटेबल आहे, जसं दररोज अकरा वाजता मी लाईव्ह लेक्चर घेऊन येते, ते मी माझं माझं मी फॉलो करत आहे. त्यामुळे प्रत्येकाने लेक्चर जर जॉईन केलेलं असेल तर लेक्चरला पटकन लाईक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष उज्ज्वल भविष्याचं होवो ही इच्छा. ठीक आहे, आता करूया सुरुवात. तर दोन हजार चोवीस चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंतच मुंबईमध्ये जे पोलीस भरतीचे प्रश्न विचारले गेले होते आपण तेच प्रश्न घेत आहोत. मग करत आहे सुरुवात. आजचा पहिला प्रश्न पाहूयात. आठ सत्तावीस चौसष्ट एकशे पंचवीस प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे दोनशे चोवीस, एकशे एकोणनव्वद, एकशे पन्नास, दोनशे सोळा. बघा, आठ सत्तावीस चौसष्ट एकशे पंचवीस प्रश्नचिन्ह, दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन, पाचचा घन, सहाचा घन, जो आहे दोनशे सोळा, म्हणून पर्याय क्रमांक आला चौथा. क्रमागत संख्यांचा घन झालेला आहे किंवा केलेला आहे असं म्हणू शकतो आपण. पुढचा प्रश्न बघा, तीन सहा अकरा अठरा सत्तावीस अडोतीस प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे एकोणीस एकावन्न छप्पन्न बावन्न. तीन गॅप बघायचा, सहा अकरा अठरा सत्तावीस अडोतीस प्रश्नचिन्ह, तीन अधिक तीन सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि सात अठरा, अठरा आणि नऊ सत्तावीस, सत्तावीस आणि अकरा अडोतीस, अडोतीस आणि तेरा किती होत आहेत एकावन्न. विषम संख्यांचा गॅप आहे यामध्ये तीन पाच सात नऊ अकरा तेरा.
चला पुढचा प्रश्न पाहूयात. जर कप बरोबर चाळीस असेल तर के I E T बरोबर किती? दहा, वीस, पंचेचाळीस, तीस. सेशनला ज्यांनी लाईक केलेलं नसेल करून घ्यायचे. आजचा जरा सोपे प्रश्न आहेत, आकृत्यांवर प्रश्न जास्त आहेत, त्यामुळे लेक्चर कमी वेळेचं असेल असं मला वाटतंय, पण महत्वपूर्ण लेक्चर आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. सी यू पी, सी आहे तीन वर, यू एकवीस वर आणि पी आहे सोळा वर. छत्तीस आणि वरचे चार चाळीस. Sorry sorry K I E T, K आहे अकरा वर, आय आहे नऊ वर, ई पाच वर, हा वीस वर, वीस वीस चाळीस आणि पाच पंचेचाळीस. म्हणजे के I E T साठी आपली टोटल काय आली? पंचेचाळीस आली आहे. पर्याय क्रमांक तिसरा आला. पुढचा प्रश्न बघा काय आहे, पुन्हा सांकेतिक भाषेचा प्रश्न आहे. एका सांकेतिक भाषेत गिव्ह म्हणजे व्ही I E G असेल तर डिस्क म्हणजे काय? S I K D, K D S I, S I D K, K I S D. Give G I V E किती वर्ण आहेत? चार. त्यांनी काय केलंय? V I E G, V किती वर? तीन वर, आय दोन वर, ई चार वर, जी एक वर. मग आता आपल्याला विचारलंय डिस्क, मग किती? एक दोन तीन चार. सगळ्यात पहिले तीन, तीन वर आहे एस, मग दोन, दोन वर आहे आय, मग चार, चार वर आहे के आणि मग एक वर आहे डी. उत्तर काय आलं? एस I K D. पर्याय क्रमांक पहिला चाललाय. हम्म पहिले तीन वाला पहिले आला, तीन वाला पहिले आला, दुसरा त्याच्याच जागेवर आहे, दुसरा त्याच्या जागेवर आहे, पहिला शेवटी गेला, पहिला शेवटी गेला आणि शेवटचा तीन वर आला, शेवटचा तीन वर आला. याच पद्धतीने करा म्हणजे चुकणार नाही. हम्म पुढच्या प्रश्नावर जायचंय. इथून पुढे आकृत्याच चालू होत आहेत. बघा, खालीलपैकी विसंगत आकृती ओळखा. त्रिकोणात चौकोन, षटकोणात पंचकोन, पंचकोणात चौकोन, चौकोनात त्रिकोण. आता बघा, सगळ्यात पहिले जर आपण आकृती ए पाहिलं, त्रिकोण तीन बाजूंचा, चौकोन चार बाजूंचा. आकृती क्रमांक बी बघा, षटकोन सहा बाजूंचा, पंचकोन पाच बाजूंचा. तिसरी आकृती जर पाहिली, पंचकोन पाच बाजूंचा, चौकोन चार बाजूंचा. चौथी आकृती पाहूयात, चौकोन चार बाजू, त्रिकोण तीन बाजू.
आता इथे बघा, आतमध्ये पाच आहे, पंचकोनाचा षटकोन झाला, चौकोनाचा पंचकोन झाला, त्रिकोणाचा चौकोन झाला. मग आता इथे चौकोनाचा पंचकोन पाहिजे होता, पण त्रिकोण झाला, म्हणून पर्याय क्रमांक पहिलं हे विसंगत झालं. आतमध्ये छोटी आकृती आहे, पंचकोन चौकोन त्रिकोण, बाहेर मोठी झाली, पंचकोनची षटकोन झाली, चौकोनची पंचकोन झाली, त्रिकोणची चौकोन झाली. पण इथे रिव्हर्स झालं, आतमध्ये मोठा आहे बाहेर छोटा आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक पहिला विसंगत झाला. हम्म पुढचा प्रश्न आकृत्यांवरच आहे. पुढील आकृती ओळखा. चार पर्याय दिले, त्यापैकी पुढची चौथी आकृती कशी येईल ते ओळखायचं आहे. सगळ्यात पहिले हा वर्तुळ बाहेर गेला, मग हा वर्तुळ कोपऱ्यात गेला, हा वर्तुळ कोपऱ्यात आला, हा वर्तुळ कोपऱ्यात येणार, म्हणजे आकृती कशी येणार? इथे काढून जाऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. कुठे दिसते अशी आकृती? आकृती क्रमांक एक मध्येच. मध्ये तर डॉट पाहिजेच, इथे मध्ये नव्हता म्हणून गेलं, हे एक्स्ट्रा झाले. इथे पण आकृती एक आली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पुन्हा आकृतीवरच आहे. समान संबंधवाली आकृती यांना म्हणतो. आकृत्यांमध्ये पण आहेत, आकृतीमध्ये वर्गीकरण, आकृत्यांमध्ये परस्पर किंवा समान संबंध, आकृती पूर्ण करा, आकृतीचा पुढील भाग शोधा, आकृतीमध्ये जसे जसा असणारा भाग शोधा, अशा आकृतींचे काही टाइप्स आहेत जे आकृत्यांवर आधारित प्रश्नामध्ये घेतलं जातं. आता इथे आता हा जो आहे याला जर मी वर नेलं तर हे असं होणार, हो ना. मग आता हे आहे, मग आता याला पुन्हा जर मी वर नेलं तर ही अशी आकृती तयार होणार. ही आकृती कुठे दिसतेय? आकृती क्रमांक चार मध्ये. बी बोलायचं नाही, बी नाही येणार. हम्म जर मी म्हटलं ही एक आकृती अशी आहे आणि ही आकृती अशी आहे, तर हा जो खालचा काळा कलरचा भाग आहे त्याला वरती घेतला आणि हा जो वरचा आहे त्याला असं खाली घेतलं. हम्म म्हणून तुमची आकृती कुठली येणार? आकृती चौथी येणार. मध्ये लाईन घेऊन आकृती दुसरी बोलायचं नाहीच. पुढचा पण आकृतीवरचा प्रश्न आहे. आकृतीचा समान संबंधच म्हणू शकतो आपण याला परत, किंवा परस्पर संबंधच म्हणू शकतो. भरीव पोकळ आकृती अशी घेतली आणि वरचा भाग रंगवला. ही आकृती तिला अशी घ्या आणि वरचा जो भाग आहे त्याला छायांकित करा. मग आता अशी आकृती कुठे दिसतीये? पर्याय क्रमांक तीन मध्ये. आकृती पूर्ण करायची. हा अर्धवर्तुळ होता तो पूर्ण होऊन गेला. मग आता ही अर्धी आकृती होती ती पूर्ण होली, जो वरचा भाग होता त्याला छायांकित केला अर्ध्या भागाला. सोपं असतं, फक्त लॉजिक पटकन लागलं पाहिजे आकृत्यांसाठी. लाईक केलंय. पुढे परत आकृतीच. आता हे काय माहितीये का, भले समान संबंध आहे पण यामध्ये आरसा दिलाय. आरसा का पाणी दिलंय बघा. आकृती कशी होती? पाणी दिले, पाणी, पाण्यातल्या प्रतिमा. ही आकृती पाण्यात कशी दिसणार? अशी. मग आता सेम ही आकृती दिली अशी. आता ही आकृती पाण्यात कशी दिसणार आहे का? अशी आकृती दिसणारी कुठे दिसतीये? पर्याय क्रमांक चार मध्ये. Very good. म्हणजे आता आपल्याला काय कळतंय, भलेही त्या आकृत्यांमध्ये परस्पर संबंधाचा क्वेश्चन असेल पण यामध्ये काय दिलंय तर ही मूळ आकृती ती पाण्यात अशी दिसणार, मग ही आकृती पाण्यात पर्याय क्रमांक चार सारखी दिसणार. असे हुशार झाले रे तुम्ही लोक. नातेसंबंधाचा प्रश्न पुढचा. शरदच्या पत्नीच्या वडिलांच्या भावाची वहिनी ही शरदच्या मुलाची कोण असेल? आई, आजी, सासू, मावशी. शरदच्या पत्नीच्या वडिलांच्या भावाची वहिनी ही शरदच्या मुलाची कोण? आता शरदच्या पत्नीचे वडील, ठीक आहे, त्या वडिलांचा भाऊ, भावाची वहिनी. आपली वहिनी म्हणजे कोण असते? तर आपल्या भावाची बायको, म्हणजे ही यांची बायको झाली. ठीक आहे. आता शरदचा मुलगा म्हणजे त्याच्या पत्नीचा पण मुलगा झाला, ही त्याची आई झाली. आता त्या पत्नीच्या आईच्या वडिलांची पत बाई वहिनी म्हणजे किंवा पत्नी, तिची आई झाली. मग आपल्या आईची आई आपली कोण असते? आजी. म्हणून उत्तर काय पाहिजे आपल्याला? पर्याय क्रमांक दुसरा. एकदा पुन्हा एकदा समजून सांगते, नीट बघा. शरदच्या पत्नीच्या वडिलांचा भाऊ म्हणजे हिचे काका, काकाची वहिनी म्हणजे हिची आई, बरोबर. हिची आई शरदच्या मुलाची कोण? शरदचा मुलगा म्हणजे हिचा पण मुलगा. मग आपल्या आईची आई म्हणजे आपली आजी झाली, म्हणून पर्याय दुसरा आला. जेव्हा कन्फ्युज होता तेव्हा थोडस एक्सपांड करायचं, म्हणजे कोण वहिनी म्हणजे कोण, तर भावाची बायको, हो ना.
मग भावाची बायको म्हणजे आपल्या वडिलांची बायको, ठीक आहे. आपल्या वडिलांची बायको म्हणजे आपली आई. मग आपल्या मुलाची आपली आई कोण झाली? आजी झाली. असं स्वतःला प्रश्न विचारा म्हणजे चुकणार नाहीत. पुढच्या प्रश्नाकडे जाते. प्रश्न क्रमांक पुढचा क्रमांक टाकलाच नाही. वेन आकृतीवरचा प्रश्न आहे. खालील आकृतीवरून किती महिला या डॉक्टरही आहेत आणि शल्य चिकित्सकही आहेत? एस टी यू आर. आता अशा महिला शोधायच्या आहेत ज्या महिला पण आहेत, डॉक्टर पण आहेत आणि शल्य चिकित्सक पण आहे. म्हणजे आपल्याला असं एक वर्ण शोधायचा आहे की जो तिघांमध्ये आहे, चौकोनात पण, त्रिकोणात पण आणि वर्तुळात पण. तर आपण जर म्हटला पी, तर पी हा फक्त महिलांचा आहे. क्यू क्यू हा फक्त डॉक्टरचा आहे. त्याच्यानंतर आर, आर हा फक्त शल्यचिकित्सकचा आहे. एस, एस काय असणार आहे? डॉक्टर शल्यचिकित्सक नाही, हा डॉक्टर महिला. त्यांनी आपल्याला सांगितलं महिला पण पाहिजे, डॉक्टर पण पाहिजे आणि शल्यचिकित्सक पण पाहिजे. मग असा आहे आपला टी. असा टी आपला सगळ्यांमध्ये होता, म्हणजे तिघां आकृतींमध्ये होता, म्हणून हा चुकला. अच्छा, यू कोण आहे? तर यू त्रिकोणा सॉरी चौकोनात पण आहे आणि वर्तुळात पण आहे, म्हणजे डॉक्टर पण आहे, शल्यचिकित्सक पण आहे, पण महिला नाही. महिला म्हणजे त्रिकोण, वर्तुळ म्हणजे शल्यचिकित्सक आणि चौकोन म्हणजे डॉक्टर. तुम्हाला समजायला राहू द्या. पुढचा प्रश्न घ्या. पण त्याआधी पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी tikkar मराठीने बारावी बॅच ऑलरेडी लॉन्च केली आहे, जिचं नाव आहे निश्चय बॅच. नवीन वर्षाच्या नवीन ऑफरसाठीच म्हणजे आपण ही बॅच तुम्हाला देत आहोत नऊशे नव्याण्णव ला, जर तुम्ही कुपन कोड अप्लाय करत असाल न्यू इयर. या बॅचमध्ये तुम्हाला दररोज सगळ्या विषयांचे दररोज एक तास या पद्धतीने चार तास लाईव्ह लेक्चर भेटेल, प्लस रेकॉर्डेड लेक्चर एक वर्षापर्यंत तुमच्याकडे असेल. यामध्ये आम्ही पीवायक्यूचा समावेश केलेला आहे. दररोज ज्या टॉपिकचे लेक्चर्स होतात त्या टॉपिकचे पीडीएफ आणि पी त्या सॉरी त्या टॉपिकवर एमसीक्यू लगेच आम्ही तुम्हाला देतो. ई बुक आहे प्रत्येकी विषयाच्या दोन, या पद्धतीने दहा ई बुक आहे. कुणाल सरांच्या चालू घडामोडीचा मासिक, त्रैमासिक, सामासिक आम्ही यामध्ये तुम्हाला फ्री देतो. प्रॅक्टिससाठी शंभर प्लस मॉक टेस्ट देतो. तुमचे डाऊट क्लिअर करण्यासाठी डाऊट सेशन ठेवतो. प्लस बॅच संपल्यानंतर तुम्हाला दहा लाईव्ह मॉक टेस्ट सुद्धा देणार आहे. ऑफर फक्त आजचा दिवस शेवटचा आहे, पंचवीस डिसेंबर पासून होती, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतच होती. ज्यांना बॅच घ्यायची आहे अशांनी ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पण काय माहिती उचलतील की नाही मला माहित नाही, पण बघा. आणि नाही तर आपला ऍप डाउनलोड करा, परचेस करताना कुपन कोड अप्लाय करा, तुम्हाला ती बॅच नऊशे नव्याण्णव लाच मिळेल. हम्म.
जातीय पुढच्या प्रश्नांवर. वेन आकृतीचा प्रश्न. खालील आकृतीमधून महाराष्ट्र, मुंबई, दिल्ली यांच्यातील परस्पर संबंध कोणत्या आकृतीने व्यक्त करता येतो? महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे पण दिल्ली नाही, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रात मुंबई आहे पण दिल्ली हे वेगळं आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी येणार. नंतर घाईघाईमध्ये महाराष्ट्रात मुंबई, मुंबई दिल्ली असं करू नका आणि आकृती क्रमांक एक देऊ नका. पुढचा प्रश्न घ्या. आकृत्यांवरच आहे, समान संबंधाचाच आहे. बघा जमतोय का? सेशन लाईक करून घ्यायचंय. Is equal to वर्तुळ गुणाकार, वर्तुळ गुणाकार is equal to hashtag cross star. आता हे पहिलं चिन्ह शेवटी केलं, हे पहिलं चिन्ह शेवटी जाणार, हॅशटॅग. हे दुसरं चिन्ह वर गेलं, दुसरं चिन्ह वर आलं गुणाकार, तिसरं चिन्ह दोन वर गेलं, तिसरं चिन्ह दोन वर आलं. पर्याय कुठला झाला? पहिलाच. पहिलं चिन्ह शेवटी आणलं, शेवटचं चिन्ह दोन वर गेलं, मधलं चिन्ह वरती गेलं. याच पद्धतीने स्टेप बाय स्टेप करायचं. परत आकृतींचा प्रश्न आहे. पहिले आपण मधला भाग घेऊया जो रंगवलेला आहे. पहिले कुठला भाग रंगवला? हा वरचा. त्याच्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये इथे गेलेत, बरोबर. त्याच्या पुढच्या स्टेपमध्ये इथे आलेत आणि त्याच्या पुढच्या स्टेपमध्ये इथे गेलेत. परत वरच्या बाजूला पाहिजे. हम्म जो भरीव भाग होता, भरीव, तो पहिले समजा इथे रंगवला, इथून इथे रंगवला, इथून इथे रंगवला, इथून इथे रंगवला, इथून परत वरतीच रंगवला जाईल, म्हणजे हा झाला. आता ते हे बाण, हा बाण इथून इथे आणला, इथून इथे आणला, इथून इथे आणला, म्हणजे इथून इथे गेला. या बाजूला पाहिजे आपला तो बाण. पर्याय तीन आला. आता ते डॉट, ते डॉट पहिले इथे होते, इथून इथे घेतले, इथून इथे घेतले, इथून इथे घेतले, इथून परत याच जागेवर येणार.
पर्याय क्रमांक आला तीन. असं म्हटलं तरी चालेल, वायव्य, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, परत वायव्य, बरोबर. बघा, वायव्य, पश्चिम, नैऋत्य, दक्षिण, आग्नेयला पाहिजे. आग्नेयवाला पर्याय तिसरा. परत अ आग्नेय, ईशान्य, वायव्य, नैऋत्य, परत आग्नेय. नव्वद नव्वद अंशामध्ये फिरत आहेत. काही घड्याळाच्या काट्याच्या दिशेने चाललेत, काही घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने चाललेत. पुढचा प्रश्न आहे दिशाज्ञांचा, वाचून वाचून सोडवा. मनोज अ या ठिकाणापासून निघून उत्तर दिशेने वीस मीटर चालत जातो. सोडवा. उत्तर दिशेने किती चालत गेला तो? वीस मीटर चालत गेला. त्यानंतर त्याच्या उजवीकडे वळून तीस मीटर चालत जातो. त्यानंतर दक्षिण दिशेकडे पस्तीस मीटर चालत जातो. नंतर त्याच्या डावीकडे वळून पंधरा मीटर चालत जातो. पुन्हा उत्तर दिशेला पंधरा मीटर चालत जातो आणि इथे थांबतो. ठीक आहे. तर तो अ या ठिकाणापासून कोणत्या दिशेला कितीवर आहे? अ पासनं तो ह्या दिशेला आहे. अ पासनं ही कोणती दिशा जाते? पूर्व, म्हणजे उत्तर बी आहे किंवा डी आहे. मग आता हे तीस आहे तर हे तीस, हे पंधरा आहे तर हे पंधरा, मग तीस अधिक पंधरा टोटल कितीवर आहे? पंचेचाळीस ला पूर्वेला किंवा पूर्वेस पंचेचाळीस मीटरवर तो आहे. छोटी आकृती काढूयात, खूप मोठी आकृती झाली. पहिले वीस गेला, त्यानंतर तीस गेला, त्यानंतर पस्तीस गेला, त्यानंतर परत पंधरा गेला, त्यानंतर परत पंधरा गेला. सुरुवात अ इथे होतं, इथून तो आहे पूर्व दिशेला, पण हे तीस म्हणून हे तीस, हे पंधरा म्हणजे पंधरा, तीस आणि पंधरा तो झाला पंचेचाळीस, पंचेचाळीस मीटर पूर्वेस. पर्याय क्रमांक चौथा आला. पुढच्या प्रश्नावर जाऊया. चला, खालीलपैकी विसंगत आकृती कोणती? आता आकृत्यांमध्ये वर्गीकरणाचा भाग मी आताच सांगितलं. आता बघा, ही आकृती आहे अशी, हिला जेव्हा मी फिरवणार नव्वद अंशामध्ये तेव्हा हा झाला वरील वर्तुळ, हा झाला असा. जेव्हा मी हिला आडवी झोपवणार तेव्हा हे झालं असं वरती आणि हे झालं. आता जेव्हा परत मी तिला आता ह्या दिशेला फिरवणार, कुठल्या? या, मग हे झालं भरीव आणि इथे झालं रिकामं.
म्हणजे ही जी आकृती आहे भरीव बाजू ही अशी पाहिजे. ही आकृती आणि ही आकृती बरोबर बसते का? नाही. ही या दोघी बरोबर बसल्या, त्या दोघी बरोबर बसल्या, या पण बरोबर फिक्स झाला. फक्त तीन मध्ये काय झालं तर तीन मध्ये जो भरीव वर्तुळ आहे तो खाली नव्हता पाहिजे, तो वरती पाहिजे होता. हा भरीव आणि तो जो पोकळ आहे तो वरती वर्तुळ खाली पाहिजे होता. म्हणजे हा वरती पाहिजे होता तर खाली आहे, हा खाली पाहिजे होता तर वरती आहे, म्हणून विसंगत पर्याय तीन झाला. ओके, समजलं? चला पुढे पण आकृतीचाच प्रश्न आहे. तुम्ही म्हणाल आज काय आकृतीवरच ठरवलं का? हो, आता आकृत्यांचं सगळ्यात पहिले यांना मी नंबर देऊयात का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. पहिले दोन नंबरचं वर्तुळ रंगवलं, मग त्याच्यानंतर चार, मग त्याच्यानंतर सात, मग त्याच्यानंतर तीन. आता पुढे काय बघा, दोन पासनं एक ची ऍड किंवा दोन दोन चार, चार तीन सात, सात नंतर एक दोन तीन चार ने रंगवलं. आता इथून पाच, एक दोन तीन चार पाच, म्हणजे हे रंगवलं गेलं पाहिजे. इथे आहे का पर्याय क्रमांक दोन मध्ये? बघा इथे इथून एक दोन इथे आलं, मग इथून एक दोन तीन ने पुढे गेलं, इथून एक दोन तीन चार ने एक दोन तीन चार ने इथे आलं, मग एक दोन तीन चार पाच इथे रंगवलं गेलं पाहिजे, म्हणजे पर्याय दुसऱ्याच झाला. आकृती आहेत, सोपे आहेत, तुम्हाला जमतंय का बघा. पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी दहा प्रश्नपत्रिकेचा संच, ज्यामध्ये प्रत्येकी दहा प्रश्न स्पष्टीकरणासकट आहेत, ज्यामध्ये तुमचं ऑल महाराष्ट्र रँकिंग सुद्धा आहे, तर तो फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये उपलब्ध आहे आपल्या tikkar marathi ऍप मध्ये. तर ऍप डाउनलोड करून घ्या किंवा ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि मॉक टेस्ट सोडवा. पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. मंगळ, सूर्य, बुध, शनी. मंगळ ग्रह आहे, बुध ग्रह आहे, शनी ग्रह आहे, सूर्य ग्रह नाही, म्हणून तो विसंगत झाला आणि पर्याय दुसरा आला. पुढचा प्रश्न, जर रुपया सॉरी जर भारत रुपया तर जपान प्रश्नचिन्ह, डॉलर, दिनार, येन, पैसा. भारताचं चलन रुपया आहे, जपानचं चलन येन आहे. आहे.
विसंगत पर्याय निवडा. बस स्थानक, रेल्वे स्थानक, विमानतळ आणि इग्लू आहे. ते इलू झाले चुकून, इग्लू आहे. बस स्थानकामध्ये बस असते, रेल्वे स्थानकात रेल्वे, विमानतळावर विमान. म्हणजे हे सगळे काय आहे ज्यांना आपण प्रवास करायचा असतो तर असे सगळे प्रवासी स्थानक आहे असं म्हणू शकतो आपण. पण इग्लू हे एक बर्फाने बनलेलं घर म्हणू शकता. हम्म त्यामुळे मग विसंगत काय ठरतं? इग्लू. पर्याय कुठला येणार? चौथा. तुम्हाला एक होमवर्कचा प्रश्न देणार आहे मी. वेन आकृत्यांवर आहे, बघे तुम्हाला बघू तुम्हाला समजेलच. पुढचा प्रश्न काय आहे बघा. खालील अंक मालिकेत एक हा अंक डावीकडून कोणत्या स्थानावर आहे? चार सहा सात आठ. तुमच्यासाठी प्रश्न शोधते. सापडला. एक हा अंक डावीकडून, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. एक हा अंक डावीकडून कितवावर आहे? आठ वर आहे. पर्याय चौथा झाला आपला. पुढचा प्रश्न पाहूयात. चला, दोन चार सोळा प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे आठ बत्तीस दोनशे छप्पन्न एकशे शहाण्णव. बेदुने चार, चार चौक सोळा, मग सोळा गुणिले सोळा दोनशे छप्पन्न. शहाण्णव असतं तरी चाललं असतं, एकशे शहाण्णव दिला आहे. म्हणजे जर आपण म्हटलं दोन चार सहा ने गुणले सोळ सक शहाण्णव येतं, बरोबर ना? पण ते नाहीये. मग आता काय, दोन ला दोन ने गुणलं, चार ला चार ने गुणलं, सोळा ला सोळा ने गुणायचं. खालीलपैकी मूळ संख्याचा गट कोणता? चार पाच. मूळ संख्या म्हटले म्हणजे ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने किंवा एकने भाग जातो त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. या समसंख्या झाल्या, ही पूर्ण वर्ग संख्या झाली किंवा विषम संख्या आहे, ही पण वर्ग किंवा विषम संख्या, सॉरी हे समसंख्या किंवा वर्ग संख्या. तीन पाच सात हा गट काय झाला आपला? मूळ संख्यांचा गट झालेला आहे. आता एक प्रश्न होमवर्कला देते, उत्तर व्यवस्थित द्या नाहीतर बघाच. आकृती काढून घेते.
आता प्रश्न देते. पटना, बिहार, दिल्ली, भारत. चारचं पण असतं, तुम्हाला तीनच असेल म्हणून असं काही नाही, चारचं पण असतं. याचं कुठलं उत्तर बरोबर आहे हे मला कमेंटमध्ये जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे, आजचा लेक्चर मी इथेच संपवतेय. लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, प्लस लेक्चरला शेअर करा, चॅनलला शेअर करा, तुमच्या विद्यार्थ्यां मुलांपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. ठीक आहे, तुम्हाला फायदा होतोय त्यांना पण फायदा होऊ द्या. जरा नवीन वर्षामध्ये कॉम्पिटिशन वाढवा. ओके, आता इथे थांबते. या सगळ्या पीडीएफ तुम्हाला आम्ही देत आहोत आपल्या tikkar marathiच्या ऍपमध्ये. ऍप सुद्धा फ्री आहे, पीडीएफ सुद्धा फ्री आहे. तुम्हाला प्रॅक्टिससाठी बऱ्याचशा पीडीएफ तिथे आहेत, त्यामुळे ऍप डाउनलोड करायला काही हरकत नाही. आणि जर डाउनलोड केला, वापरून झालं तर एकदा रेटिंग द्यायला विसरू नका. ओके, चला भेटूयात उद्याच्या लेक्चरला ठीक सकाळी अकरा वाजता भेटू. हम्म, जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. सगळ्यांनी काळजी घ्या, सकारात्मक विचार करा. आजचा दिवस चांगला आहे. तुम्ही म्हणताना मुहूर्त येऊ द्या, एक तारीख येऊ द्या, तेव्हा एक तारीख आलेली आहे. टाइम टेबल बनवलेला असेल, फॉलो झाला नाही झाला, दहा मिनिटाचा फॉलो झाला असेल तरी पण चालेल, पण तो फॉलो झाला असा म्हणा. ओके, चला bye, take care, thank you सगळ्यांना.